आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने लोहमार्ग पोलिसांचा सन्मान. मागील पंधरा दिवसामध्ये लोहमार्ग पोलिसांनी दोन प्रवाशांचा जीव वाचवून कर्तव्य तत्परता दाखविली आहे. त्याच्या या कामगिरीमुळे लोहमार्ग विभागात नव्याने दाखल होणाऱ्या जवानांसमोर एक आदर्श ठेवला आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. सोलापूर रेल्वे स्टेशनवर घाई गडबडीत रेल्वे पकडण्याच्या नादात आपला जीव धोक्यात घालणाऱ्या दोन प्रवाशांना वाचवण्यात लोहमार्ग पोलिसांना यश आले. या त्यांच्या धाडसी कार्याबद्दल लोहमार्ग विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एम जे गुरव, पोलीस उपनिरीक्षक संजय जाधव, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश कांबळे, हवालदार साबीर जरतार, परमेश्वर खरात, प्रमोद सुरबसे, नंदकुमार राठोड, संदीप राठोड आणि रुपाली सोलनकर यांचा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला.
पंधरा दिवसापूर्वीची एक घटना आणि कालची एक घटना, या दोन्ही घटनेमध्ये आपल्या देशाची शान असलेल्या पोलीस खात्याने परत एकदा आपल्या सोलापूर शहराची मान उंचावण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न त्यांच्या हातून घडला आणि या ठिकाणी त्यांचा कुठंतरी एक छोटासा सत्कार, शुभेच्छा देऊन त्यांच्या पाठीशी एक शुभेच्छा द्यावं ह्या ह्या प्रामाणिक हेतून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी सर्वप्रथम
हा सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनसे वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बनपट्टे, अजिंक्य टेंभुर्णीकर, सोमनाथ खांडेकर, प्रशांत लोळघे यांच्या हस्ते करण्यात आला. लोहमार्ग पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मनसे वाहतूक सेनेकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.